श्लोक 11वा. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. अर्थ, या स्वधर्मरूप यज्ञाचे योगाने तुम्ही देवांना प्रसन्न करा, म्हणजे ते तुमचे अभीष्ट करतील व या परस्पर संभावनेने तुम्ही परमकल्याणाला प्राप्त व्हाल. विवरण. मागील श्लोकात प्रजापतीने सृष्टी निर्मितीचे वेळी यज्ञासह प्रजा निर्माण केली असे सांगितले आहे. असा यज्ञ कामधेनूप्रमाणे कामना पूर्ण करतो. यज्ञाने देवांना संतुष्ट करायचे, मग देव आपल्याला इष्टभोग देऊन संतुष्ट करतात असे या श्लोकात भगवंत सांगत आहेत. यज्ञ या शब्दात यज हा धातू आहे. त्याचा अर्थ अर्पण करणे, पूजा करणे, आदराने देणे असा आहे. आपल्याला यज्ञ म्हटलं की एक ते कुंड, मग त्याच्यात त्या आहुती देत आहेत, तिथं ते समिधा पेटवल्या आहेत वगैरे वगैरे असं आपल्या डोळ्यासमोर येतं. पण यज्ञ या अर्थात शब्दाचा खूप मोठा विस्तृत असा अर्थ या श्लोकात अभिप्रेत आहे आणि तो आपण पुढे बघणार आहोत. असा हा यज्ञ करण्यासाठी जे काही कृत्य केले जाईल ते परब्रह्मासाठीच असल्यामुळे त्याचे बंधन कर्त्यावर येत नाही. स्वतःसाठी स्वार्थासाठी केलेल्या कर्माचे फळ मात्र भोगावेच लागते. इतरांसाठी काही करावे म्हणजेच यज्ञासाठी कर्म करणे आणि ते निष्कामच असायला हवे. जेथे चांगली व विशाल वासना तेथे शुभ शक्तींचे मोठे सामर्थ्य असते. अशा शक्ती केंद्र असलेल्या श्रेष्ठ देवदेवतांची निष्काम मनाने उपासना करणाऱ्याला त्याचे कार्यात या देवता नेहमीच मदत करतात. सर्व सत्पुरुष संत यांचे बाबतीत हा अनुभव येतो आणि असा अनुभव येतो असे समर्थ रामदास स्वामी सांगतात. ज्ञानदेवानी यज्ञाचा अर्थ स्वधर्म असा सांगितला आहे. ही सारी प्रजा तिच्या स्वधर्मासह निर्माण झाली म्हणजेच जन्माबरोबरच प्रत्येकाचा स्वधर्म निश्चित होतो. आपण आपले कर्तव्य निरहंकारतेने व फलाची आशा मनात न बाळगता करावे, म्हणजे त्याचे बंधन होत नाही. अशा स्वधर्म पालनाने देव संतुष्ट होतात व ते आपल्याला इष्टभोग देतात. इथे इष्ट हा शब्द खूपच महत्त्वाचा आहे, कारण यज्ञ म्हणजे आपल्या कर्मांनी देवाला संतुष्ट करणे. यज्ञकल्पनेत आपल्या कामना देवामार्फत भागवायच्या आहेत, म्हणून ज्ञानदेव सांगतात, की या स्वधर्म पूजा पूजिता देवता गणा समस्ता योगक्षेमू निश्चिता करीती तुमचा. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथे. आपण जर व्यवहारात सुद्धा ह्या गोष्टीचा विचार केला तर आपण आपल्या जवळच्या माणसाला किंवा एखाद्या ओळखीच्या माणसाला एखादी गोष्ट दिली, त्याच्या आवडीची दिली, तर त्याला खूप चांगलं वाटतं आणि तो लक्षात ठेवून ती गोष्ट आपण जी काही केलेली आहे त्याच्या प्रित्यर्थ आपली भावना व्यक्त करताना तो आपल्याला सुद्धा एखादी आपली आवडती वस्तू किंवा एखादं आपलं आवडतं काम करून आपल्याला मनाला आनंद होईल असं वर्तन करतो. आणि हाच भाव थोडा विस्तृत करून देवांपर्यंत म्हणजे देव या भावनेपर्यंत जायचं आहे. आता देवांना भजायचे म्हणजे नेमके काय करायचे याचा एक वेगळा विचार पण पाहायला पाहिजे. देव मूळ शब्द दिव असा आहे, याचा अर्थ शक्ती किंवा तेज असा आहे. देव म्हणजेच शक्ती. देवचा दुसरा अर्थ इंद्रिय असा पण आहे. आपल्या इंद्रियांमध्ये निरनिराळ्या देवतांचा आणि म्हणजेच शक्तींचा वास आहे. जसे अग्निदेवता वाक होऊन मुखात राहिली आहे, आदित्य म्हणजे सूर्य किंवा तेज डोळ्यात आहे, वायू प्राण होऊन नाकात आहे, तर आकाश म्हणजे शब्द हा कानात आहे, तर आप म्हणजे जल रेत रूपाने शिश्नात आहे. असे हे सर्व अर्थ उपनिषदात सांगितलेले आहेत. देवांना संतुष्ट करणे म्हणजे प्रत्येक इंद्रियांची नीट काळजी घेणे आणि ती नीट राहतील किंवा राहिली तरच आपण नीटपणे चांगले जीवन जगू शकतो. या देहाचे रक्षण ही सर्व इंद्रिये करतात, म्हणून त्यांचे भरणपोषण आरोग्य नीटपणे असायलाच हवे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, असं आपण जेव्हा वदनिकवळ म्हणतो त्या श्लोकातली ही अत्यंत महत्त्वाची अशी ओळ आहे. आणि हे लक्षात घेऊन चांगला सकस सात्विक आहार घेऊन प्रत्येक इंद्रिय सशक्त व कार्यक्षम ठेवायला हवीत. उपास किंवा अतिखाणे या दोन्ही गोष्टी हानिकारकच असतात, म्हणून परस्पर सहकार करणे गरजेचे आहे. आपल्या मानवी शरीरात असंख्य जीवाणू व पेशी आहेत. ते जिवंत असतात, ते खातात, पितात, कार्य करतात, क्षीण होऊन मरूनही जातात. या सर्वांचे विशेष प्रकारचे असे एक कार्य आहे. ते सर्व आपल्या शरीराच्या कल्याणाकरता म्हणजे शरीर स्वास्थ्यासाठी कार्यरत असतात. यापैकी कोणाही एकाने आपले काम केले नाही तर सर्व शरीराला त्याचा अपाय होऊन ते मृत्युमुखी पडते.
येथे अयज्ञ म्हणजे कार्य सुरू नसते. आता अलीकडच्या काळात आपल्याला त्या पेशी कमी होतात, अमुक होतं, प्लेटलेट्स कमी झाल्या म्हणून जे काही लोकांना काही काही होत राहतं आणि मग त्यांना ते रक्त भरणं किंवा त्या पेशी वाढण्यासाठी काही काही उपाय करावं लागणं, हे जे सगळं आहे ते आपण शरीराची नीट काळजी न घेतल्यामुळे आजकाल अशा गोष्टी वारंवार आपल्याला दिसायला लागत आहेत. जे लोक आपल्या अवयवांची काळजी योग्य प्रकारे घेत नाहीत त्यांच्या शरीराचा नाश अकालीच सुरू होतो. म्हणून योग्य प्रकारच्या आचरणाने इंद्रियांना संतुष्ट करावे. ते तुम्हाला संतुष्ट करतील म्हणजेच तुमचे कल्याण होईल, तुम्हाला चांगलं आयुष्य जगता येईल. शरीराप्रमाणेच कुटुंबात, समाजात, राष्ट्रात, सरते शेवटी संपूर्ण विश्वात हा यज्ञ सुरू राहावा. म्हणजेच विश्व स्वधर्मे सूर्य पाहो. ही विश्वकल्याणाची योजना विश्वनिर्मितीचे वेळी परमेश्वराने निर्माण केली. परंतु हा मानव प्राणी आपल्या बुद्धीचे बळावर नको त्या गोष्टी केवळ भोगासाठी आणि सत्तेच्या लालसाने निर्माण करू लागला आणि त्यांनी या सर्व सृष्टीचे संतुलनच बिघडवले आहे व स्वतःचा नाश ओढवून घेतलेला आहे. शिवाय गीतेने एक विश्व प्रक्रिया सांगितली आहे. यज्ञ म्हणजे विकसन, ती पुढील प्रमाणे आहे. प्रथम ब्रह्म, त्यापासून अक्षर, नंतर ब्रह्मदेव. कर्म म्हणजे गती, कर्मातून यज्ञ, यज्ञ म्हणजे तेज, तेजापासून पर्जन्य, पर्जन्यापासून जडतत्व म्हणजे सृष्टी किंवा पृथ्वी व तेथून सर्व प्रकारची जीवसृष्टी व त्यांचे जीवन, अशी ही चक्राकार प्रक्रिया आहे. आणि ती अनेक शतकं म्हणण्यापेक्षा अनेक युगानुयुग सुरू आहे. इथे थांबूया.